एखादी व्यक्ती अगदी मनापासून तुमची आठवण काढत असेल तेव्हा त्या भावना तुमच्या मनापर्यंत पोचतात. तुम्हाला वाटतं की तो असाच एक विचार आहे, पण हा एक युनिवर्सचा संकेत असतो. दोन लोक एकमेकांशी खूप मनाने जोडले गेलेले असतात तेव्हा मात्र ते तुमच्या स्वप्नात ती व्यक्ती तुम्हाला दिसते. तुम्ही त्या स्वप्नात त्या व्यक्तीसोबत बोलता. जेव्हा तुमच्या मनात सतत त्या व्यक्तीच्या आठवणी असतात तेव्हा ही संभावना असते की ती व्यक्ती नक्कीच तुम्हाला आठवण काढत असते. शरीरामध्ये काहीतरी तुम्हाला जाणवतं आणि ती भावना निर्माण होते. हे खूप रहस्यमय आहे, पण खूप खरा संकेत आहे. जेव्हा कोणी तुम्हाला मनापासून आठवण काढत असतं तेव्हा शरीराने तुम्ही त्याला जाणून त्याची त्याला फील करू शकता. म्हणजेच अचानक तुमच्या शरीरावरती शहारे येणे, अचानक तुमच्या हृदयाचे ठोके वाढतात, तुम्हाला अशी एक गरम गरमाहट फील होते, खुशी, त्या व्यक्तीच्या आठवणी किंवा त्या व्यक्तीचा काही अशा गोष्टी आठवून जर तुम्हाला आनंद वाटत असेल, तुम्ही एक काम करत असता आणि अचानक त्या व्यक्तीच्या आठवणीत तुम्ही भावूक होता. मित्रांनो, हे सगळं घडतं तेव्हा त्या व्यक्तीचा विचार तुमच्या मनात नसतो तरी देखील हे घडत असतं. तर मित्रांनो, ही एक ऊर्जा आहे जी तुमच्या एकमेकांशी जोडली गेलेली आहे. विज्ञानाच्या मते ही एक ऊर्जा आहे जी तुम्हाला कनेक्ट करते. पण जेव्हा ते व्यक्ती एकमेकांशी खूप मनाने जोडले गेलेले असतात त्यांच्यासोबत ही संकेत नक्की घडतात. जेव्हा तुम्ही दोघं एकमेकांना खूप आठवण काढता तेव्हा तुम्हाला नक्कीच हे संकेत मिळतात. त्या व्यक्तीचं आवडतं गाणं सारखं सारखं तुमच्या कानावर येणं किंवा त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला सारखं सारखं तुमच्या नजरेसमोर येणं, त्या व्यक्तीच्या आवडत्या वस्तू तुमच्यासमोर येणे आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीचा सिमिलर फेस असणारी लोकं तुमच्यासमोर अचानक तो असल्याचा भास होणे किंवा तशी लोकं तुम्हाला दिसणे. गर्दीच्या ठिकाणी अचानक तुम्हाला असं वाटतं की तुम्ही त्याला पाहिलं आहे, पण असं खरं म्हणजे ती व्यक्ती कोणी दुसरीच असते. ही एक ब्रह्मांडाची एक संकेत आहे की ते तुमच्यापर्यंत पोहोचवणे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी कळकळीची विनंती.